साडीमध्ये बारीक कसं दिसायचं याचा आजचा हा पाचवा व्हिडिओ आहे. लास्टचे चार व्हिडिओ बघितले नसतील तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की बघा, कारण तेही खूप महत्त्वाचे आहेत. ट्रेंड कितीही बदलला असला तरीही साडीचा ट्रेंड हा कधीच जुना होत नाही. वेडिंग सीझनमध्ये किंवा एखाद्या स्पेशल प्रोग्राममध्ये रॉयल लुक साडी नेसल्यानंतर आपल्याला मिळतो. जेव्हा आपण एखादी साडी चूज करतो तेव्हा ज्वेलरीचे कोणकोणते ऑप्शन आपल्याकडे असायला हवेत किंवा कोणती ज्वेलरी वेअर केल्यास आपण साडीमध्ये स्लिम आणि सुंदर दिसू हे आज आपण बघूयात. तुम्हाला जर साडीमध्ये स्लिम लुक क्रिएट करायचा असेल तर तुम्ही काय करा, जे स्टड पॅटर्न्स इयररिंग्स असतात ते शक्यतो अवॉइड करा. आता स्टड किंवा टॉप्स टाईप्स इयररिंग्स असतात त्याने काय होतं, आपला चेहरा जो असतो तो थोडासा जाड आणि मोठा वाटतो आणि त्यामध्ये आपण ॲटोमॅटिकच जाड दिसतो. याऐवजी तुम्ही काय करू शकता, जर तुम्ही छान असे लॉंग असलेले सुई धागा टाईप किंवा असे लॉंग इयररिंग्स वेअर करू शकता. लॉंग इयररिंग्सने काय होतं की आपला फेस हा लांब आणि उभा दिसतो आणि त्यामध्ये आपण ॲटोमॅटिकच स्लिम दिसतो किंवा त्यात आपण छान असा स्लिम लुक क्रिएटही करू शकतो. त्यानंतर आहे गळ्यातला सेट. आता तुम्हाला जर साडीमध्ये बारीक दिसायचं असेल तर तुम्ही गळ्याभोवती चोकर किंवा टाईट चोकर, ठुशी किंवा अशा प्रकारचे जे ब्रॉड ज्वेलरी असते ती अवॉइड करा. याने काय होतं, जर तुम्ही प्लस साईज असाल तर ऑबियसली तुमच्या मानेची उंची ही कमीच असणार आणि त्यातही तुम्ही जर अशा प्रकारचे चोकर ज्वेलरी वेअर केली तर मान आणखीनच शॉर्ट वाटते. तर तुम्ही काय करू शकता, आजकाल मार्केटमध्ये छान अशी थ्री लेअर टू लेअरची ज्वेलरी अवेलेबल आहे, तर अशा प्रकारची three layer two layer jewellery तुम्ही वेअर करू शकता. याने काय होईल, तुमची मान ही उंच दिसेल आणि मग साडीमध्ये ॲटोमॅटिकच तुम्ही स्लिम दिसाल. आता तुम्हालाही जर अशा टाईपची ज्वेलरी हवी असेल की साडीमध्ये ती ज्वेलरी वेअर केल्यानंतर तुमचा लुक हा स्लिम दिसेल तर कमेंट नक्की करा, त्याची लिंक मी कमेंटमध्ये देते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी आपण साडी ही कोणत्या प्रकारे ड्रेप करायची म्हणजे नेसायची, तर हे जाणून घेण्यासाठी फॉलो करायला विसरू नका. Thank you everyone.